तुम्ही जरा विचारात पडला असाल ना की आज काय काय काम सुरू आहे जयश्रीचं आणि ते कुठपर्यंत जाणार आहेत आणि काय काय येणार आहेत, तर चला बघूया.
हा, जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर आज आमचं काय काम सुरू आहे, तर आम्ही मेथीची भाजी टाकली आहे आणि तिला आता युरिया घेऊन यायचा, कारण पाऊस पडणं सुरू झालाय थोडा थोडा, तर त्यासाठी हे तयारी चालू आहे.
आणि लहानपणापासून मला युरियाची गोणी उघडायला भारी आवडतं.
नाही नाही, एक टाकला
दादांनी काय केलं, तिला एकीकडनं खोललेत आणि तिला असं पुट्टारकन एकीकडून वडलं की धडधड धडधड सगळी उघडते. जसं काही आई म्हणायची टाके उघ उधळतात ना तसे. तर आता इथं तोंड मोकळं केलंय आणि काय करायचंय, युरिया हा नेहमी आम्ही असाच टाकत असतो, पण जेव्हा पण पालेभाज्यांना टाकतो ना आपण त्यामध्ये, तर त्याला उफलून घ्यायचं असतं वाऱ्याने.
गोळी पहिले द्वारे
त्याच्यामधले जो पावडर असते ना ती उडून जाणं फार गरजेचं आहे. आणि आज सोने पे सुहागा, वारं पण मस्त सुटलंय आणि ह्या वाऱ्यामध्ये युरियाची उधळण उफरण्याला मजा येते, कारण बिलकुल त्रास होत नाही. लगेच इकडून मी टोपलं भरून दिलं की तिकडं त्यांनी वर करतोय, नाहीतर खूप वेळेस डोक्यावर टोपलं धरून उभा राहावं लागतं, तरी पण वारं सुटत नाही. आणि ज्या वेळेस टोपलं हा आपण असं वरती धरतो ना त्यावेळेस हमकं वारं जाणार, तर आम्हाला चांगला अनुभव याचा. पण आज एकंदरीत हवा खूप जोरात सुटलेली आहे, त्यामुळं खूप छान चालू आहे सगळं. तर आता बघा शकता तुम्ही की जेव्हा योगेश वर करतोय तेव्हा आणि हळूवार टाकतोय तो, म्हणजे ज्यामध्ये थोडाही फुप पावडर राहायला नको. युरिया फक्त आणि फक्त दाणेदार युरिया पाहिजेत आपल्याला. तर मी काढून देते, तो टाकतोय. आणि दादांनी काय केलंय, तिथं तो फट्टा उडू नये म्हणून त्याच्यावरती पाय ठेवून उभे होते. तर असं सगळं सगळ्यांचं सगळं काम सुरू होतं काहीतरी कोणाचं, कारण आमच्याकडं छोट्यांपासून म्हाताऱ्यांपर्यंत कोणीही गप्प बसत नाही, काही ना काहीतरी काम सुरू असतं. आणि आमच्याकडं रोज आणि कोणी भेटतच नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या शेतात काम असतं. कारण इकडं आणि फक्त भाजीपाला घेतला जातो आणि भाजीपाला लावला म्हणजे त्याच्यासोबत तुम्हाला लावला. आणि थोडासा पाऊस झाला होता, ओट्यावरती पाणी आलं, आईला खाली वागता येत नाही, पण आईने कसंच इंडियन जुगाड केला, इंडियन मॉम म्हणतात तसं.
आईने भारी झाडू झालं.
तिनं काय केलंय, पाईपलाच फडा लावला आणि त्याने लोटतेत बघा.
पूर्ण कोणीच ते ओपण्याची.
म्हणतात ना गप्प बसल्या जात नाही आईना, तर ते खरंच असतं. तिला म्हटलं आम्ही झाडून देऊ, पण तिच्याकडनं काही चूप बसल्या नाही गेलं, तिनं ते आवरूनच घेतलं. आणि असं करता करता बोलता बोलता आमची युरियाची पूर्ण गोणी उफरून होत आलेली आहेत आणि पुढं खूप सगळा फुफाटा तयार झालेला आहे. फुफाटा म्हणजे पावडर, जी की आता होते. तर आता आणि यामध्ये खूप मोठे ढेकळं पण असतात, त्याला हाताने छान हे पण मला भारी आवडायचं, मोठे मोठे ढेकळं असायचे, त्याला फक्त दो दोन्ही एकमेकावर घासले की ते मोकळे होतात दाणेदार. आणि हे बघा कशी पावडर उडाली आहेत. ही जर गो मेथीवर गेली ना तर सगळी मेथी जळून जाते ती पानं, कारण ती गरम असते. तर त्यासाठी हे उपणून घेतलं आणि आता उपणून घेतल्यानंतर जी चांगली होती दाणेदार युरिया तो आता आम्ही गोणीत भरून घेतोय आणि हा गोणीत भरलेला युरिया ही वावरात घेऊन जाणार आता. आणि हा पुढला आहे ना, हा काय फेकून देणार आहे बिलकुल नाही, तर तो पण आता भरून ठेवला आम्ही, तो कामात येईन. आणि माठामध्ये पाणी नव्हतं, दोन भांडे मी आणून टाकले, एक आता ओतले मग दादांनी त्याच्यावरती. आणि वाऱ्याने आमच्या माठावर झाकण राहीना म्हणून दादा त्याच्यासाठी दगड पण ठेवायला दगड ठेवला एक झाकणावरती, म्हणजे उडू नये. आता वावरात आलोत आम्ही आणि आम्ही तुम्ही म्हणाल की मेथी म्हणत होती तुरीचं वावर दिसतंय, तर तुरीमध्ये हे आंतरपीक आहेत आणि आंतरपीक हे असल्यामुळं दोन्हीला फायदा होतोय. आता युरिया फेकायचं काम सुरू झालं आहे आणि हा युरिया जसं जसं फेकत जाऊ ना तसं तसं पाऊस जेव्हा पडेल ना तेव्हा तूर आणि मेथी दोन्ही एकदम छान येईल. आणि हे वरच्या पाण्यावरतीच आम्ही मेथी टाकली आणि ती छान उगून आली आहेत. उगून तर आली आहे रिमझिम पावसावर, पण पुढं बघूया. आणि जर चांगलं नदीला पाणी वगैरे आलं असतं तर आम्ही त्याला पाणी सोडलं असतं, पण पाणी विहिरीतच नाही आहे तर याला कुठून देणार, त्यामुळं थांबले.
माझ्या अंगावर टाकशील.
आणि योगेश आणि माझं सरासर फेकायचं काम सुरू झालं. दोन दोन आऱ्या घेतल्या आहेत आम्ही आणि त्यामुळं असा लंबा हात फिरला की दोन आऱ्या सहज कवर होतात. आणि ही अर्ध्या वावरामध्ये टाकलेली आहेत. आता योगेशचं टोपलं संपलं, तिकडं तो आणायला परत गेला. तर दोन याच्यामध्ये नाही तर अर्ध्यामध्येच करायचे आहेत, कारण एक साथ जर एवढी मेथी टाकली तर ती आमच्याच्यानं काही काढणं होत नाही. आमच्याकडे साठ रुपये शेकडा देऊनही कोणी भाजी काढायला येत नाही, त्यामुळं घरी घरी आम्ही मागं बघितलं ना, भाव पण नव्हता तेव्हा, तरी अडीच तीन हजार मेथी आम्ही घरी काढली आणि ती मंडीत नेली मार्केटला. तर तसं आम्हाला आता गोंधळ नाही करायचा. आता तर कामाचे दिवस आहे, तेव्हा तरी उन्हाळा होता. पण अर्धी टाकली आहेत, अर्धी नंतर टाकूया, कारण हप्त्या हप्त्याने टाकली तर सगळ्यात बेस्ट असती. आणि त्यामुळं मी इकडून तो इकडून, मी इकडून तो तिकडून, असं करत करत आम्ही मस्त टाकून घेतली.
तर आम्ही तुरीमध्ये मेथी टाकलेली आहे आणि ही पावसाच्या पाण्यावर उगून आली, छान दिसते बघा आता मस्त उगून आली. आणि आता हिला खत युरिया टाकला आणि पाऊस पडला का मस्त वाढल ती. तर आंतरपीक आहेत, कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
आणि ही तूर बघा कशी दिसते.
दिसतोय का वर तर गेलं.
ही लावली ती वटसावित्री पौर्णिमेच्या वेळेस, त्या दिवशीच लावतो आम्ही शक्यतो.
वाव,
आणि मेथी पण उगून आली छान.
आमच्या सीताफळीचं झाड किती भारी आहे बघा.
आणि आता इथं आमचं सीताफळीचं झाड आहे आणि मला भारी हौस असते झाडावर चढायची, पण सगळ्यात पहिले काही असो मी पहिले पाय पडूनच घेते. आणि सीताफळीच्या झाडावरती जाण्याचा एकच उद्देश होता की वरती काही आंब्याचे वाळलेल्या फांद्या आहेत, त्याला काढायच्या, कसं काढणार त्याचं बघणं चालू होतं. पण माझी आईंदी कोणी नव्हतं तिकडं, त्यामुळं मी ठरवलं की चला जाऊन येऊया आपण एकदा.
हा
तर मजा येते. झाडावर चढणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट नाही. लहानपणी आम्ही सुरपारुंबा खेळायचो मैत्रिणी मैत्रिणी, आणि खोडावरनं कधीच चढायचो नाही.
भारी ना.
कुठूनही फांदी दिसली तर आम्ही वरती कोणत्याही कुठूनही सुरुवात करायची आणि कुठूनही खाली यायचं. त्यामुळं प्रॅक्टिस खूप होती, त्यामुळं सवय आहेत की हे न कर चढण्याची. आणि कधी कोणी घसरलं नाही, पडलं नाही. पण बऱ्याच वेळेस काय व्हायचं, सटकायलासारखं व्हायचं, पण कधीच कोणी पडलं नाही. सगळे हसायचे की ह्या माका मागच्या जन्मी नक्की माकडा असतील, त्यामुळे ह्या कधीच पडत नाही झाडावरनं आणि चढतात मात्र नक्की. चढायला तर कसंही चढतं, उतरताना भारी मजा येत असते, कारण खाली तुम्हाला रस्ता दिसत नसतो आणि तरी तुम्हाला उतरायचं असतं, तेव्हा भारी मजा येते. कोणी कोणी असा प्रयोग केलेला आहे बरं कमेंट्समध्ये नक्की लिहा.
डिलीट कर. केलं.
नंतर खूप काही गंमत झाली होती, पण मी ती नाही शेअर करणार आहे. तर पुन्हा आपण आपल्या कामावर जाऊया आता.
तर हे आमचं आंतरपीक आहे. तुरीच्या याच्यामध्ये मेथी टाकली आहेत आणि पावसाच्या पाण्यावर टाकली. ती काय होणार आहे आता मस्त उगून येणार आहे. मस्त उगून आली तर पण आता वाढल ती वीस पंचवीस दिवसात काढायला पण येईल आणि छान परत वावर रिकामा. आणि मेथीमुळे हिची पण मशागत होती, त्याला चिऱ्या टाकून घेतो आम्ही. तर छान उगून आली बघा पावसाच्या पानावर. आणि आज पाऊस यायची पण दाट शक्यता आहे, त्यामुळे आम्ही खत उफणून टाकलंय, कारण मेथीच्या पानावर जर खाकाना पडला नाही असं पावडर तर ते जळून जातं. त्यामुळं तर आता हे इकडचं झालंय, ती तिकडच्या याच्यात न्यायचे. आता आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.